तांदळाची खिची पापड करण्याची ही सिक्रेट पद्धत जर तुम्हाला माहिती असेल तर अगदी झटकीपट अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हे पापड बनवू शकता. खास सिक्रेट पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पाहिलंच ना पापड किती छान कुरकुरीत झालेले आहेत. तर हे पापड करण्यासाठी बारीक तांदळाचं पीठ घ्यायचं, पीठ चाळून घ्यायचं. एक कप पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, एक कप पाणी घालून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. एकदा हलवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा पापड खार, चवीनुसार मीठ आणि परत अर्धा कप पाणी घालायचंय. परत हलवून घ्यायचे, मिक्सरला फिरवून घ्यायचे. मस्त असं बॅटर इथे आपलं तयार होतं. असं पातळसर बॅटर तयार झालं की ते कुकरच्या डब्यामध्ये घालायचंय. आता कुकरमध्ये हा डब्बा ठेवायचा, त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे कुकरच्या झाकणाची वाफ त्यावर पडणार नाही. आणि कुकरच्या मोठ्या आचेवर पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. पूर्ण वाफ निघून गेल्यावर बघू शकता अजिबात तांदळाच्या पिठाची उकड न काढता, खिशी न घेता आपलं हे मस्त पीठ इथे तांदळाचं तयार झालेलं आहे पापड करण्यासाठी. मागच्या वर्षी याच पिठापासून कुरडई कशी करायची ते मी तुम्हाला दाखवलं, आज दाखवणार आहे पापड कसे करायचे. तर आता गरम असतानाच हे पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं. मॅशरच्या मदतीने सगळं पीठ मॅश करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरं हातावर चोळून घालायचं, थोडीशी चिली फ्लेक्स आणि इथे मी ओली कोथिंबीर वापरली. तर तुम्ही ओली कोथिंबीर न वापरता ती घरातच सुकवून नंतर ती वाळवून तशी कोथिंबीर वापरू शकता. त्याचबरोबर तीळ घातलेले आहेत. ओल्या कोथिंबीरीमुळे पापड फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे सुकी कोथिंबीर घाला. त्याचबरोबर अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार करून घेतला की हलकंसं हाताला तेल लावून लाटी बनवायची आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. हे गोळे एका डब्यामध्ये झाकून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झाला आणि तो कडेला चिरला नाही की समजायचं आपलं पीठ अगदी व्यवस्थित तयार झालंय. आता जाडसर प्लास्टिक पेपर घ्यायचा, त्यावर हा गोळा ठेवायचा, परत यावर एक प्लास्टिक पेपर ठेवायचा आणि ताटलीने हलकंसं दाबून पापड तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने मस्त पापड तयार होतो, पण हलकासा जाडसर असतो, त्यामुळे लाटण्याने लाटून पातळ या पापडाला बनवायचा आहे आणि छान असा आकार द्यायचा आहे. आता पापड तुम्हाला जसा पाहिजे ना, लहान मोठा तसा तुम्ही बनवू शकता. पापड तयार झाला की प्लास्टिक पेपरवर हात असा फिरवून घ्यायचा आणि अलगदरित्या पापड काढायचा आणि ज्या शीटवर वाळू घालायचा आहे त्यावर अलगद हा प्लास्टिक पेपर सहित पापड ठेवायचा आणि प्लास्टिक पेपर काढून घ्यायचा. अशा पद्धतीने पापड घरात एक दिवस, उन्हात एक दिवस वाळवून घेतले आणि बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट फुलणारे हे तांदळाचे पापड तयार झाले. कशी वाटली रेसिपी, आवडली का, उपयोगाची वाटली का, हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ही सविस्तर व्हिडिओ अगदी बारीक सारीक टिप्ससहित आपल्या चॅनलवर आहे, नक्की पहा आणि फॉलो करा.